हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची दशमी तिथी आहे. सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांनंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तर आषाढ नक्षत्र आहे. सकाळी नऊ वाजून तेरा मिनिटांनंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. रात्री अकरा वाजून एकोणतीस मिनिटांनंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. सकाळी सात वाजून बारा मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. आपल्याला साडेसातीचा त्रास होणार आहे किंवा नाही होणार आहे हे आपल्या कुंडलीच्या माध्यमातून, आपल्याला ज्योतिषाच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, जर अशुभ असेल तर आपल्याला नक्कीच शनिदेवतेची सेवा करावी लागणार आहे, धार्मिक सेवा. अन्यथा शुभ असता काही तशी गरज पडणार नाही मित्रांनो. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांनी आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील जाणून घेऊया मित्रांनो. यात अस्तंगत ग्रह सध्या कोणी नाही. वक्री ग्रहामध्ये शनी हा तेरा जुलैपासून वक्री झालेला आहे. तो अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. त्यानंतर तो पुन्हा मार्गी होईल मित्रांनो. तर हा वक्री शनी आपल्याला कसे फळ देणार आहे आपल्या जन्मपत्रिकेच्या माध्यमातून हे आपल्याला ज्योतिषाकडून जाणून घ्यावं लागेल मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभोराज्ञे प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिण अयने शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे बृहस्पती वासरे उत्तराषाढ नक्षत्रे सुकर्मा योगे बालव करणे दशमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप मोपात द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी आज संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे. सर्वात प्रथम साखरपुड्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन, आठ, अकरा, बारा, सोळा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दोन, आठ आणि बारा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दोन, चार, आठ आणि बारा. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दोन, आठ, बारा, पंधरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय मित्रांनो दिनांक दोन, चार, आठ, बारा, तेरा. यानंतर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायभरणी करण्यासाठी एकच मुहूर्त आहे मित्रांनो, कार्तिक मासाशिवाय असा मुहूर्त आपल्याला मिळणार नाही. देवमूर्तीची प्राण प्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर विधिवत करायची आहे, पंडिताच्या माध्यमातून करायची आणि देवकाळामध्ये करायची. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल किंवा मंदिरात जरी करणार असेल तरी या अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर मित्रांनो दररोज संबंधित देवतांचा अभिषेक घ्यायला हवा, तरच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती मित्रांनो जागृत राहतात, अन्यथा त्यांना खंडित मानले जाऊन त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा मित्रांनो. आणि त्यानंतरच आपण आपल्या जन्मकुंडलीच्या हिशोबाने आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून त्यात आपली गैरसोय होणार नाही, मुहूर्ताचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळेल आणि विघ्ने देखील त्या काळामध्ये येणार नाही. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो. साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त असल्यामुळे दिनविशेषमध्ये विजयादशमी आहे मित्रांनो, ज्याला आपण दसरा म्हणतो. तर यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. एकमेकांना प्रेमाने संदेश शुभेच्छा देणे, आपल्याचे पाणी सोने म्हणून एकमेकांना देणे, याचे जे काही संस्कार आहेत, नियम आहेत, ते माझ्या व्हिडिओमध्ये आहेत मित्रांनो, ते आपण पाहू शकता. मित्रांनो, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे दोन ऑक्टोबर रोजी. मित्रांनो, असा राजकीय नेता भूतो न भविष्यते, कारण जहालवाद्यापेक्षा मवाळवादाने यांनी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले मित्रांनो. जहाल अनेक आले आणि गेले मित्रांनो, पण त्यांच्यापुढे इंग्रज सरकार नमले नाही. पण महात्मा गांधी पुढे त्यांनी हत्यारं टाकून आपल्या देशाकडे पलायन केले मित्रांनो. म्हणून त्यांना राष्ट्रपिता म्हटले आहे मित्रांनो. सत्यवादी राजकीय नेता असावा तो असाच असावा मित्रांनो. आजकालचे राजकीय नेते आपण मीडियामधून पाहतोच मित्रांनो, माध्यमातून एकमेकाविषयी किती घाण क्लेश यांच्या मनामध्ये हृदयामध्ये बसलेले असते मित्रांनो, आणि ते बाहेर ओठातून काढतात मित्रांनो. त्यामुळे आपल्याला ऐकायला सुद्धा बरे वाटत नाही.
पण हे सरकार निवडून आले आहे का जबरदस्तीने आले हा फार मोठा यक्ष प्रश्न आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो श्री मध्वाचार्य जयंती आहे. हे श्रीकृष्ण भक्त होते मित्रांनो, परमभक्त. त्यांना दर्शन देखील श्रीकृष्णाने दिलेले आहे मित्रांनो. तर हा धार्मिक आहे मित्रांनो. यांचे चरित्र आपण जरूर अवश्य वाचावे मित्रांनो, त्यातून आपल्याला बरेच काही घेण्यासारखे आहे मित्रांनो. दशमी श्राद्ध कर्म आहे. दशमी तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो अग्नी पृथ्वीवर सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळेपर्यंत आपण सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. तेव्हा काय ते विचार करूनच आपण ठरवावे मित्रांनो. मित्रांनो राहू काळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो अनेक कामांना, महत्त्वाच्या कामांना, विशेष कामांना गती देत नाही मित्रांनो. तेव्हा आपल्याला जर या आपल्या कामामध्ये यश हवे असेल तर आपण इतर वेळेत आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. शक्यता आहे आपल्याला यशाची प्राप्ती होईल. अन्यथा मित्रांनो जी रेग्युलर कामे आहेत ती आपण या वेळेत करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरु हरिओम शिवा महादेवा.